नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या संत परंपरेतल्या एका अ, खूप महत्वाच्या आणि मला वाटतं थोड्या वेगळ्या संतांबद्दल बोलणार आहोत.
हां.
संत सावता माळी, तेराव्या शतकातले. त्यांची गोष्ट खूप म्हणजे खूपच खास आहे.
हो, अगदी. त्यांची ओळख तशी एक सामान्य शेतकरी म्हणूनच आहे, पण त्यांची भक्ती आणि त्यांनी जो विचार दिलाय ना, तो खरंच असामान्य आहे.
बरोबर. ते पंढरपूर जवळचे अरणभेंडी गावचे होते, हो ना?
हो, अरणभेंडी.
तर आपल्याकडे जी काही माहिती आहे त्या आधारे आज आपण बघूया संत सावता माळींचं जीवन कसं होतं, त्यांची ती देवाला अनुभवण्याची पद्धत जी खूप वेगळी होती असं म्हणतात, आणि तो कर्मयोगाचा विचार, म्हणजे एक सामान्य शेतकरी ते संत हा प्रवास कसा झाला असेल हे समजून घेऊया आज.
हो हो हो. आणि यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे की बहुतेक संत जिथे तीर्थयात्रेवर किंवा साधनेवर भर देतात, तिथे सावतामाळी काय केलं?
हां.
त्यांनी आपल्या शेतीच्या कामातच, म्हणजे त्यांच्या त्या भाजीच्या मळ्यातच विठ्ठलाला पाहिला, अनुभव घेतला त्याचा.
म्हणजे त्यांना पंढरपूरला जायची गरजच वाटली नाही.
नाही, त्यांची निष्ठा इतकी होती की म्हणतात की विठ्ठलालाच यावं लागलं त्यांच्याकडे.
अरे वा, <laughs> म्हणजे त्यांचं शेतच त्यांचं पंढरपूर झालं होतं. अच्छा, मग त्यांच्या सुरुवातीच्या आयुष्याबद्दल थोडं सांगाल का, म्हणजे कुटुंबाबद्दल वगैरे?
हो, नक्कीच. त्यांचा जन्म, जसं तुम्ही म्हणालात, माळी समाजात झाला. म्हणजे पारंपरिकरित्या शेती आणि बागायती करणारं कुटुंब.
हम्म हम्म.
आयुष्य अगदी साधं, कष्टमय. त्यांच्या पत्नीचं नाव गणाई होतं आणि त्यासुद्धा म्हणतात खूप सात्विक आणि पतीच्या भक्तीत अगदी साथ देणाऱ्या होत्या.
अच्छा.
म्हणजे दोघांनी मिळून तो प्रपंच आणि परमार्थ याचा एक सुंदर मेळ साधला होता.
आणि हा साधेपणा त्यांच्या अभंगांमधून पण दिसतो ना? म्हणजे अनेकदा ते कांदा मुळा भाजी अशा रोजच्या गोष्टींबद्दल बोलतात.
अगदी बरोबर. त्यांचे अभंग म्हणजे त्यांच्या जगण्याचा आरसा आहेत. तो प्रसिद्ध अभंग आहेच की कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा आरी.
हो हो.
म्हणजे काय, तर त्यांच्यासाठी शेतात उगवणारी प्रत्येक गोष्ट, अगदी प्रत्येक गोष्ट विठ्ठलाचं रूप होती.
खरंय. म्हणजे ही केवळ कल्पना नाहीये, तर ती त्यांची अनुभूती होती.
नक्कीच, अनुभूती.
हे किती वेगळं आहे, म्हणजे भक्तीसाठी वेगळं काही करायची गरज नाही, कर्मकांड करायची गरज नाही.
हम्म.
तर आपलं जे काम आहे रोजचं तेच निष्ठेनं करत राहणं, त्यातच देव आहे, ह्याच विचाराला आपण कर्मयोग म्हणतो.
अगदी नेमका हाच विचार. कर्मयोग म्हणजे काय, तर आपल्या वाट्याला जे काम आलंय ते कोणतंही असो, तेच ईश्वराची सेवा आहे असं समजून निष्ठेनं आणि फळाची अपेक्षा न ठेवता करणं.
हो.
संत ज्ञानेश्वर किंवा संत नामदेवांच्या काळातच सावतामाळींनी हा विचार प्रत्यक्ष जगून दाखवला.
म्हणजे त्या काळात जिथे तीर्थयात्रा, व्रतवैकल्य यांना एवढं महत्त्व होतं, तिथे यांनी श्रमालाच प्रतिष्ठा दिली, कामालाच देव मानलं.
हो ना? बरोबर.
त्यांनी एका अर्थाने श्रमाला एक आध्यात्मिक उंची दिली. आणि विचार करा, त्या काळातल्या कष्टकरी समाजासाठी हे किती आश्वासक ठरलं असेल.
खरंय, किती मोठा दिलासा मिळाला असेल त्यांना.
निश्चितच. त्यांनी हे दाखवून दिलं की देव काही फक्त मंदिरात किंवा फक्त उच्चवर्णीयांच्या पूजापाठात नाहीये.
हम्म.
तो प्रत्येकाच्या कामात आहे, घामात आहे. यामुळे सामान्य माणसाला आपल्या जगण्याला एक अर्थ मिळाला, एक आत्मसन्मान मिळाला. ही एक प्रकारची, काय म्हणू, आध्यात्मिक लोकशाहीच होती.
वाह, आध्यात्मिक लोकशाही, खूप छान शब्द आहे. अच्छा, त्यांच्या या तीव्र भक्तीबद्दल आणि कामावरच्या निष्ठेबद्दल एक कथा पण आहे ना, की विठ्ठल स्वतः आले होते त्यांना भेटायला?
हो हो, ती कथा तर त्यांच्या साधनेचं आणि श्रद्धेचं अगदी सार सांगते.
सांगा ना जरा.
असं म्हणतात की सावता माळी आपल्या कामात इतके रमून गेले होते, इतके तल्लीन होते की त्यांना पंढरपूरच्या वारीला जायचं भानच राहिलं नाही.
अच्छा.
तेव्हा म्हणे पांडुरंग स्वतः त्यांच्या मळ्यात आले त्यांना भेटायला आणि म्हणाले, सावता, तू वारीला येऊ नकोस बाबा, तुझ्यासाठी मीच आलोय बघ इथे.
अरे बापरे, म्हणजे काय विलक्षण गोष्ट ही. भक्तासाठी देव स्वतः चालून येतो. इतकी ताकद होती त्यांच्या भक्तीत आणि कामावरच्या श्रद्धेत.
हो, यातून हेच दिसतं की त्यांची भक्ती काही दिखाऊ नव्हती, ती त्यांच्या जगण्याचा, त्यांच्या कर्माचा एक अविभाज्य भाग होती.
हम्म.
त्यांनी खरं तर जीवन आणि अध्यात्म यांना वेगळं ठेवलंच नाही, ते एकत्र आणलं. त्यांचं आयुष्य म्हणजे श्रम, श्रद्धा आणि समाधान यांचा संगम होता.
तर मग या आपल्या चर्चेतून आपण कोणते महत्वाचे मुद्दे किंवा काय शिकवण घेऊ शकतो असं वाटतं?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संत सावतामाळींनी हे दाखवून दिलं की अध्यात्म म्हणजे काहीतरी वेगळं, जगापासून दूर जाऊन करायची गोष्ट नाहीये.
बरोबर.
ते आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या कामात, आपल्या जबाबदाऱ्यांमध्ये शोधता येतं. कर्म हीच पूजा हा त्यांचा संदेश आजही तितकाच महत्त्वाचा आहे.
खरंय, त्यांनी श्रमाला जी प्रतिष्ठा दिली आणि कामामध्येच देव पाहण्याचा जो दृष्टिकोन दिला, तो आजही अनेकांना, विशेषतः जे कष्टाचं जीवन जगतात त्यांना प्रेरणा देऊ शकतो.
अगदी. आणि आजच्या काळात तर बघा ना, धावपळीचं युग आहे, कामाचा ताण, जीवनातली आव्हानं, आपण थकतो.
हो.
तर तिथे आपल्या कामाकडे एका वेगळ्या, अधिक सकारात्मक आणि समर्पित भावनेनं कसं बघायचं, ही दृष्टी आपल्याला सावतामाळींच्या विचारातनं मिळू शकते.
खरंच. जाता जाता एक विचार येतोय मनात की जर आपण आपल्या रोजच्या कामाकडे, मग ते ऑफिसमधलं असो, घरातलं असो किंवा इतर कोणतंही, ते केवळ एक कर्तव्य किंवा जबाबदारी म्हणून नाही बघितलं, अच्छा, तर एक पूजा म्हणून किंवा एका समर्पित भावनेनं पाहण्याचा प्रयत्न केला, तर आपल्या कामाबद्दलच्या भावनांमध्ये काय बदल होईल किंवा एकंदर आयुष्यातल्या आव्हानांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलेल?
हं. बरोबर. हं. खूप महत्वाचा प्रश्न आहे हा.
यावर नक्कीच विचार करायला हवा असं वाटतं.